तर ज्ञानबा गिनते गंभीर जखमी झालेले आहेत. या प्रकरणी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बबन गिनते यांच्यासह 5 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बँक कॉलनी परिसरामध्ये झालेल्या गोळीबाराच्या या घटनेनं परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. गोळीबारानंतर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर परळीमध्ये ठाण मांडून आहेत. शहरामध्ये तगडा पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. तर आपण पाहतोय बीड सध्या या गोळीबाराच्या घटनेनंतर हादरलेला आहे. परळीमध्ये हा गोळीबार झालेला आहे. मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्यावर हा गोळीबार झालेला असून यामध्ये त्यांची हत्या सुद्धा झालेली आहे. तर ज्ञानबा गिनते हे सुद्धा गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. या प्रकरणी सध्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बबन गिनते यांच्यासह 5 जणांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. आपण पाहतोय सध्या बीडमधली ही अत्यंत मोठी आणि धक्कादायक घटना आहे. बँक कॉलनी परिसरात ही गोळीबाराची घटना सध्या झालेली आहे, त्यामुळे एकच खळबळ बीडमध्ये सर्वत्र पाहायला मिळते. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांच्याकडनं. विनोद, आपण गोळीबाराची ही घटना पाहतोय, कोणत्या कारणामुळे हा गोळीबार झाला, काही माहिती मिळते काय, काय अधिकचे अपडेट देणार?
नक्कीच, जर परळीतील गोळीबार जी घडलेली घटना आहे ती आर्थिक देवाणघेवाणीमधून घडलेली घटना असल्याचं समोर आलेलं आहे. जे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये या गुन्ह्यामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गित्ते यांच्यासह अन्य 4 जणांवरती हा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये जो FIR झालेला आहे त्यामध्ये ही जी घटना आहे ती आर्थिक देवाणघेवाणीमधून झाल्याचं नमूद आहे. कारण की पैसे घेण्यासाठी जे मयत आहेत बापू आंधळे यांना घरी बोलवण्यात आलं होतं आणि त्या दरम्यान शाब्दिक बोलाबोलीतून त्या ठिकाणी बाचाबाची झाली आणि या दरम्यान गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये बापू आंधळे यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि या प्रकरणी आता गुन्हा दाखल झालेला आहे.
अगदी धन्यवाद विनोद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर सरपंच बापू आंधळे यांची आर्थिक व्यवहारातून खरं हत्या झाल्याची माहिती समोर येते, पण या घटनेनं सध्या बीडमध्ये एकच खळबळ माजली आहे.